नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना आत्मा मालिक आणि जय शंकर. मी तुमचा लाडका नाशिककर प्रसाद चव्हाण. आता जास्त <laughs> बोलत नाही, आता डायरेक्टली आपण लेसन चालू करू. आपण मागच्या भागामध्ये एक सुरुवात जी बेस तीन चाटीवर घेतली होती, कशी, एक दोन तीन, ठीक आहे. यामध्ये सेम आपण डगा वाजवला होता, त्यानंतर अल्टरनेट एक वाजवून घेतलं होतं. त्यानंतर मी अजून एक सूचना दिली होती की आपण लवकरच नाशकात नाशकातलं सगळ्यात पहिलं संबळ पथक जे चालू करणार आहे, तर त्याच्यामागे त्याच्यामध्ये सगळ्यांनी लवकरात लवकर भाग घ्यायचा आहे. भाग घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर मी एक नंबर सांगितला होता, तो माझा, खूप जणांनी त्याला फॉलोअप केलं, सगळ्यांचे धन्यवाद आणि सण सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो मी की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय. मेन म्हणजे दुसरी गोष्ट, त्याच्या थ्रू तुम्ही संबळ पथक लवकरात लवकर जॉईन करावं अशी माझी एक छोटीशी इच्छा आहे. कारण मेन म्हणजे नाशकात जे नाशिकमधलं पहिलं संबळ पथक असणार आहे आणि जे तुम्ही ॲडमिशन कराल त्याच्यामध्ये पहिला सहभाग तुमचा असणार आहे, ठीक आहे, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. दुसरी गोष्ट, आता त्याच्यामध्ये मी एक व्हिडिओ सांगितला होता, सॉरी एक बीट सांगितली होती, त्याच्यामध्ये जी बीट होती ती अशी होती. तर या प्रकारची बीट होती. तर याच्यावर आता काउंटिंग घ्यायची आपल्याला, एक तीन पाच. हे बघा, आता याच्यात काउंटिंग करताना आपल्याला एक तीन पाच, जसं आपण विषम संख्या ज्या असतात त्या प्रकारे करायची, किंवा सगळ्यांना एक दोन एक दोन नुसार जरी केली तरी पुष्कळ आहे. आता याच्यात अजून एक तीन दोन एक अशा प्रकारे जरी केली सगळ्यात तरी पण सगळ्यात सिंपल असणार आहे. पहिले तीन वेळा वाजून घ्यायचं, सगळ्यात अगोदर एक पासून सुरुवात करायची, एक तीन तीन दोन, म्हणजे एक जी बीट आहे ती आपल्याला चार वेळेस वाजवून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर काय सांगितलं मी, सगळ्यात पहिले एक ठेका द्यायचा, एक तीन तीन दोन, एक ठेक्याचे चार ठेके, म्हणजे उलट यायचं आहे आपल्याला. म्हणजे सगळ्यात अगोदर एक ठेका दिला, नंतर तीन ठेके, तीन तीनचे दोन ठेके द्यायचे, दोनचा एक आणि एकचे चार ठेके द्यायचे आपल्याला. आले लक्षात? सगळ्यांना लक्षात येत आहे? हे बघा परत एकदा दाखवतो. एक तीनचा एक ठेका, परत तीनचा एक ठेका घ्यायचा, घेतला, त्याच्यानंतर दोन जे ठेके ते एकदाच घ्यायचे आणि एकचा चार वेळाच घ्यायचा. ठीक आहे, आता मी तुम्हाला वाजवून दाखवतो, त्याप्रमाणे तुमची बीट आली पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला ती बीट शिकायची आहे. याची प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवायची सगळ्यांनी. कंटिन्यू चालू ठेवल्यानंतरच आपल्याला चाटीची बाजू जी आहे ती पक्की करून घ्यायची. पक्की करून घ्यायची म्हणजे पटापट हात वळला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे पटापट पटापट हात वळला पाहिजे, तरच तुम्हाला ती प्रॅक्टिस होणार आहे. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बसताना रिलॅक्स बसा, कारण खूप जणांचे हात दुखतात. असे ठेवायचा सरळ नाही, थोडा मी काय स-, त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की थोडा रिलॅक्स बसायचं, हा गॅप ठेवायचा. संबळ ठेवताना पण आपल्याला रिलॅक्स बसता येईल, वाजवता येईल अशा प्रकारे हा हात पण आपला रेग्युलर फिरला पाहिजे, एकदम सरळ पण नाही, स्ट्रेट नाही, रेग्युलर फिरला पाहिजे वाजवताना.
ठीक आहे, अशा प्रकारे सगळ्यांची प्रॅक्टिस असली पाहिजे. मेन म्हणजे तुम्ही ही प्रॅक्टिस पंधरा ते वीस वेळा केली पाहिजे किमान, आणि पंधरा ते वीस वेळा हे पंधरा ते वीस मिनटं तरी तुमचं वाजवणं झालं पाहिजे. ठीक आहे, पंधरा ते वीस वेळा एक पार्ट झाला, दुसरा पार्ट, तिसरा पार्ट, चौथा पार्ट, असे लगातार पंधरा ते वीस वेळा तुम्ही कंटिन्यू केलं पाहिजे. ठीक आहे, कंटिन्यू केल्यानंतर हात जर दुखत असेल तर थोडासा दुखू द्या, हात दुखल्यानंतर पण दोन वेळा प्रॅक्टिस करा, म्हणजे त्याची तुम्हाला सवय होईल. ठीक आहे, ती सवय होणं आपल्याला गरजेचं आहे, कारण मेन म्हणजे आपल्याला उभं राहून जे वाजवायचं आहे तेव्हा पण हात दुखतात. मेन म्हणजे आपल्याला तीन ते चार तास तरी उभं राहून वाजवता आलं पाहिजे, एवढा स्टॅमिना तरी हवा आपल्याला, बरोबर की नाही? तर तो स्टॅमिना आपल्याला प्रॅक्टिस करून येणार आहे, तर ती सगळ्यांनी काळजी घ्यायची, ते लक्षात ठेवायचं की आपल्याला तो स्टॅमिना जपून पण ठेवायचा आहे आणि यूज पण करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. तो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की नक्की नक्कीच बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाला लवकरात लवकर पुढे घेऊन जायचं आहे त्याच्यामुळे. आणि हा मेन म्हणजे संबळ पथकचं जे सांगितलं आहे, तर संबळ पथक जे असणार आहे ते आपलं लवकरात लवकर सुरू करण्यासाठी मला ॲडमिशन होणं गरजेचं आहे. तुम्ही ॲडमिशन लवकरात लवकर करावे. दुसरी गोष्ट त्याच्यात एक अजून एक सांगतो, आपली जी संबळ पथकाची जी फी असणार आहे ती सातशे रुपये असणार आहे, एंट्री फी सातशे रुपये. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला संबळ माझ्याकडून हवा असणार आहे तर टेंटेटिव्ह एक नऊशेपर्यंत, नऊशे साडेनऊशेपर्यंत संबळ येतं, ते आपण नऊशेच पकडूया वाटलंच तर. नऊशे रुपयेपर्यंत तुमचं संबळ जर तुम्हाला हवा असेल तर त्याचे एक्स्ट्रा पैसे तुम्हाला भरावे लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे संबळ डायरेक्ट तुम्हाला घरी पण प्रॅक्टिस करता येईल, घरी पण वाजवता येईल. त्याच्यामुळे ज्यांना संबळ हवा असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातशे रुपये आपली एंट्री फी ही नेहमी लक्षात ठेवा. सातशे रुपये ज्यांची ज्यांची एंट्री फी झाली त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन जरी माझं मी तुम्हाला ऑनलाईन एक स्कॅनर शेअर करून देतो, त्या स्कॅनरवर तुम्ही लवकरात लवकर सातशे रुपये टाकल्यानंतर तुमची एंट्री फी केला जाईल. खूप ॲडमिशन होत आहे, त्याच्यामुळे प्लीज प्लीज लवकरात लवकर सगळ्यांनी सहभागी व्हा आणि एन्जॉय करूया, बरोबर की नाही? ठीक आहे, भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ही प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्यू करायची, पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस वेळा करायची.
थोडा हात दुखला चालेल, काही हरकत नाही, पण प्रॅक्टिस करायचं विसरायचं नाही आणि गॅप सोडायचा नाही. ठीक आहे, आज करू उद्या करू असं करू नका. तुम्हाला सुंदर असं संबळ शिकायचं आहे, एक सुंदर असं संबळ वादक व्हायचं आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर प्रॅक्टिस करा, लवकरात लवकर शिकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आज आज जो आपला भाग झाला हा तिसरा जो भाग असणार आहे तो सगळ्यांनी व्यवस्थित बघावा. ही प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवायची. नेक्स्ट भागात मी नक्कीच तुम्हाला भेटायला येणार आहे. त्याच्यामधले जी बीट आहे ती मी तुम्हाला लवकरात लवकर सांगेल, पण याची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. हे बेसिक बेसिक जे आहे ना मित्रांनो, ते तुम्ही शिकून घ्या. बेसिक बेसिक शिकायला शिकल्यानंतर आपल्याला पुढे प्रोफेशनलीरित्या पटापट शिकायला सोपं होतं. ठीक आहे, तर चला आज मी रजा घेतो. तर तुम्ही नक्कीच ही बीट जी आहे सांगितल्याप्रमाणे ती सगळ्यांनी एक सुंदर अशी वहीत करा, डायरी करा, त्याच्यात लिहून घ्या किती ठेके काय कसं, तुम्हाला सोपं जाईल त्याने आणि तुम्हाला भविष्यात पण कामी येईल, बरोबर की नाही. त्या प्रकारे तुम्ही प्लीज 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 कृपया करून मस्तपैकी प्रॅक्टिस करा. ठीक आहे, चलो धन्यवाद.